नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी एकदम हेल्दी आणि वेगळी रेसिपी घेऊन आले आहे. ही रेसिपी जेवढी हेल्दी आहे तेवढीच चविष्ट असा रागीचा डोसा. रागी म्हणजे नाचणी, जी आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे. हा डोसा मी अधिक पौष्टिक बनवण्यासाठी त्यात भरपूर भाज्या आणि पनीर घातले आहे. तुम्ही हा डोसा नक्की करून पहा. झटपट आणि हेल्दी रेसिपी आहे. प्रोटीन फायबरने भरलेला डोसा ब्रेकफास्ट, लंच किंवा डिनरला अगदी परफेक्ट आहे. विशेष म्हणजे भरपूर रंगीत भाज्या घातल्या आहे. चला यासाठी माझ्या किचनमध्ये जाऊया. यासाठी मी अर्धा कप नाचणीचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये दोन चमचे रवा घातला. आता हे पीठ आपण एका भांड्यामध्ये घेऊया. यामध्ये अर्धा कप दही आणि अर्धा कप पाणी घातले. डोशाचं बॅटर तयार करून घेऊ. हा डोसा बनवण्यासाठी माझी नात मला मदत करत आहे. गरजेनुसार आपण यामध्ये पाण्याचा वापर करायचा. यामध्ये अर्धा कप दही आणि अर्धा कप पाणी वापरले आहे. वीस मिनिटं आपण पीठ रेस्ट करायला ठेवू. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. हा डोसा जितका चवीला चांगला होतो तितकाच तो पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही नक्की बनवा. वीस मिनिटं रेस्ट करायला ठेवलेला आहे. यामध्ये घालायच्या वस्तू: पनीर किसून घेतले आहे, किसलेले पनीर, गाजर, किसलेला अद्रक, जिऱ्याची पूड, बारीक चिरलेली मिरची आणि मीठ. गरजेनुसार परत पाणी घेऊन आपण बॅटर मिक्स करून घेऊ. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या भाज्या यामध्ये घाला. यामध्ये मी पालक घालून घेतलं, मीठ घालून घेऊ आपण. चवीनुसार पालक घालायचं.
मिक्स करायचं. तुम्हाला ज्याही भाज्या आवडतील त्या सगळ्या भाज्या यामध्ये घाला. मुलं त्या निमित्ताने सगळ्या भाज्या खातात. तुम्ही कद्दू पण किसून घालू शकता. अद्रक किसलेलं, हिरवी मिरची, मुलं मिरची खात नसेल तर कमी घाला, मी थोडीच घातली आहे. जिरपूड मिक्स करून घेऊ. तव्याला थोडंसं तेल लावून घेऊ. कांद्याच्या देठाने हे तेल पसरवून घ्यायचं, म्हणजे कांद्याचा फ्लेवर यामध्ये येतो. तुम्हाला कांदा आवडत असेल, तुमचे मुलं कांदा खात असेल तर तुम्ही नक्की कांदा यामध्ये बारीक चिरून घाला. एक चमचा पीठ घेऊन लहान मोठे असे तुम्ही डोसे करू शकता. पसरवून घ्यायचं पीठ. यावर आता आपण चिरलेल्या किंवा किसलेल्या, किसूनच घ्या भाज्या, चिरल्यापेक्षा तुम्ही सगळ्या भाज्या घालायच्या. गाजर, किसलेलं पनीर, थोडीशी कोथिंबीर पसरवायची, थोडीशी कोथिंबीर घाला, छान पसरवून घ्यायची. सराट्याच्या साहाय्याने सगळे जिन्नस दाबून घ्यायचे, म्हणजे सुटणार नाही डोशापासून. बघा किती कलरफुल दिसत आहे आपला Dosa. जितका हा दिसायला सुंदर आहे तेवढाच तो पस पौष्टिक पण आहे. यामध्ये आता आपण थोडं आजूबाजूला तेल घालू. तुम्हाला नाही घालायचं असेल तर नका घालू, किंवा तुम्ही तुपाचा वापरसुद्धा करू शकता. आणि छान खरपूस भाजून घ्यायचा. भरपूर पोट प्रोटीन, आयरन आणि व्हिटॅमिनयुक्त असा हा Dosa तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल. हा Dosa आता आपण परतवून घेऊ. लहान मुलांना हा Dosa खूप आवडतो आणि त्यामुळे त्यांच्या पोटामध्ये सगळ्या भाज्या जातात. थोडा हा Dosa जाडसरच घालायचा. माझ्या नातीला हा Dosa खूपच आवडला आहे. तुमच्या मुलांना पण तो नक्की आवडेल.
बघा, छान आपला Dosa खरपूस भाजला गेला आहे. तुम्ही लहान किंवा मोठा असा घालू शकता. आता हा आपण परतून घेऊ आणि फोल्ड करून एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता मी आणखी एक Dosa घालून घेते. Dosa थोडा मोठा घालते. तव्याला तेल मी कांद्याच्या देठाने फिरवून घेतले आहे. आता मी हा Dosa मोठा घालते थोडासा, म्हणजे एक Dosa खाल्ला तरीही मुलांचं किंवा आपलं पण लंचमध्ये पोट भरू शकते. छान मोठा Dosa घालून मी परतवून घेतला आहे. यावर आता आपण आपल्या आवडीप्रमाणे भाज्या घालून घेऊ. तर मित्रांनो, असा हा हेल्दी, टेस्टी आणि सोपा रागीचा Dosa तयार आहे. माझ्या नातीला तर हा खूपच आवडला. तुम्ही हा नक्की करून बघा. तुमचा अनुभव कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला जरूर करवा कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन रोचक रेसिपीसोबत. धन्यवाद. आणि हो, डिस्क्रिप्शन पाहायला विसरू नका. नक्की डिस्क्रिप्शन बघा तुम्ही. डिस्क्रिप्शनमध्ये मी पूर्ण कृती दिली आहे, त्यामुळे तुम्हाला परत व्हिडिओवर न जाऊन बघता किती साहित्य आणि किती काय घेतले हे सगळं तुम्हाला त्यामध्ये दिसेल. तोपर्यंत तुम्ही आता पुढच्या व्हिडिओपर्यंत नक्की आनंदात राहा आणि आनंदाने स्वयंपाक करा आणि निरोगी राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. एवढा एक Dosa जर तुम्ही खाल्ला तर तुमचे लंच, ब्रेकफास्ट किंवा डिनर यापैकी तुमचं कोणतंही जेवण पूर्ण होऊ शकते.